अमरावतीमध्ये शिक्षकाची चौदा वर्षीय विद्यार्थिनीसोबत गैरवर्तवणूक केल्याप्रकरणी आरोपी शिक्षकाला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. तर अमरावतीमध्ये देखील बदलापूर प्रकरणाची पुनरावृत्ती झाली आहे. अमरावती शहरातील अमरावती शहरातील महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक तेरा मध्ये पीटीच्या शिक्षकानेच चौदा वर्षीय विद्यार्थिनीसोबत गैरवर्तवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात आरोपी शारीरिक विभागाचा शिक्षकाला रियाज याला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर शाळेमध्ये एका मुलीची प्रकृती खराब झाल्यानंतर त्या ठिकाणी मुलींचा मोठा घोळका जमा झाला होता. त्यानंतर या ठिकाणी सगळ्या मुली गोळा झाल्या असता शिक्षक रियाज त्या ठिकाणी आले आणि त्यांनी गोळा झालेल्या मुलींना बाजूला करत असताना या शिक्षकाने एका विद्यार्थिनीसोबत गैरवर्तणूक केलं. त्या चौदा वर्षीय मुलीने हा सर्व प्रकार आपल्या आईला सांगितल्यानंतर आईने पोलिसात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून शिक्षकाला पोलिसांनी अटक केली आहे. तर आरोपी शिक्षकाला आज न्यायालयात हजर देखील केलं जाणार आहे.
कालचा जो पोस्को दाखल झाला, जो बदलापूरला जी घटना घड दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्याच धर्तीवर माननीय सी पी सरांच्या आदेशाने आपण प्रत्येक स्कूलमध्ये आणि महाविद्यालयामध्ये जागृ जनजागृतीचा, विद्यार्थ्यांना माहिती देण्याचा, लैंगिक अत्याचारांबद्दल किंवा छेडछाडीबद्दल त्याचा उपक्रम आपण राबवत होतो. आणि दिनांक एकवीस तारखेला आपण त्याच महाविद्यालयात आपण आपली टीम पाठवली होती, एक महिला अधिकारी पाठवली होती. त्यावेळेला तिथंसुद्धा मुलांना मुलींना तिथं छेडखानीचे किंवा इतर गुन्ह्यांसंदर्भात बालकांच्या विरोधात माहिती देण्यात आली होती आणि तात्काळ ती माहिती मुख्याध्यापकांना द्यायला आणि मुख्याध्यापकांनी तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यास बंधनकारक आहे अशी त्यांना माहिती दिली होती. त्याच धर्तीवर त्याच शाळेत शिकणारी मुलगी तिनं तिच्या आईला सतरा तारखेला त्यांच्या वर्गामध्ये एका मुलीला चक्कर आली होती, चक्कर येऊन ती वर्गात क्लासरूममध्ये पडली होती. त्यावेळेला सर्व विद्यार्थी जमा झाले होते, शिक्षक शिक्षिकाही जमा झाले. त्यावेळेला ह्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बाजूला करणे, कारण त्या विद्यार्थीला श्वास घेता यावा, जिला चक्कर आली आहे तिला, त्या बाजूला करण्याच्या ह्याच्यात असताना त्यांनी नको त्या पद्धतीने स्पर्श केला. अशा तिच्या तक्रारीवरून आम्ही लागलीच गुन्हा दाखल करून आरोपीलाही तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील आरोपीविरुद्ध आम्ही स्ट्रॉंग ॲक्शन घेत आहोत.